नमस्कार. आज दिनांक 14 जानेवारी 2026 ठाणे महानगरपालिकेच्या वतीने सार्वत्रिक निवडणुकीसाठी जय्यत तयारी. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-2026च्या पार्श्वभूमीवर नौपाडा कोपरी प्रभाग समिती अंतर्गत प्रभाग क्रमांक 19, 20, 21 व 22 यासाठी नियुक्त मुख्य निवडणूक केंद्रावरून मतदानासाठी आवश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. मतदान प्रक्रिया सुरळीत व वेळेवर पार पाडण्यासाठी आपापल्या मतदान केंद्रावर EVM, मतदार यादी, सील, कागदपत्रे व इतर निवडणूक साहित्य घेऊन रवाना होताना निवडणूक अधिकारी व कर्मचारी वर्ग दिसून आला. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार संपूर्ण प्रक्रिया शिस्तबद्ध व पारदर्शक पद्धतीने राबविण्यात आली.
4 नंबर जोडला.